नाही नाही हे देवेंद्र फडणवीसांचं सरकार आणि अमित शहांचं सरकार मराठी लोकांना मारायलाच निघालेलं आहे. हे बोलतात ते करतात दुसरं, यांच्या पोटात एक ओठात दुसरं, ओठात एक पोटात दुसरं आहे. हे मराठी बांधवांना खतम करायलाच ह्यांचं सरकार इथे आलेलं आहे. हे एकमेकांना सरकारमध्ये एकमेकांना खतम करण्याच्या भानगडीमध्ये मराठी माणसाला खतम करायला निघालेलं आहे. एकनाथ शिंदे यांना लाज वाटायला पाहिजे होती अमित शहाच्या मागे शेपटीसारखं फिरताना, शेपटी हलवत. जो मुंबई गिळायला निघालेला आहे माणूस, जो मुंबईतून मराठी माणूस संपवायला निघालेला आहे, जो मराठी माणसाच्या मराठा समाजाच्या प्रश्नाकडे किंवा मराठी बांधवांच्या प्रश्नाकडे ढुंकून पाहायला तयार नाही, तुम्ही स्वतःला कसले मराठे समजताय? कसले? शिवाजी महाराजांचं नाव घेऊ नका. खरं म्हणजे छत्रपती उदयनराजे भोसले, छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांनी त्या जरांगे पाटलांबरोबर जाऊन मंडपात बसायला पाहिजे उपोषणाला, त्यांनी बसायला पाहिजे. पण ते भारतीय जनता पक्षाचे हस्तक आहेत सगळे लोक, हे सगळे भारतीय जनता पक्षाच्या दबावाखाली आहेत. हे दुर्दैव आहे या राज्याचं.
राज ठाकरे देखील म्हणतात की एकनाथ शिंदेला विचारा, ज्यांना ते प्रश्न विचारले असतात ते सरळ.
आता त्यांना विचारायला म्हणावं तिथे जाऊन दरे गावात आता कुठला तरी यज्ञ करायला बसलेले आहेत. विचारायचं कसं? लोक प्रश्न विचारतील या भयानं राज्याचे उपमुख्यमंत्री त्यांच्या दरेगावात जाऊन स्वतःला कोंडून घेतलाय. त्याच्यामुळे कसं काय विचारायचं त्यांना काय चाललंय म्हणून? काल त्यांना अमित शहाच्या मागे शेपटी हलवत फिरायला वेळ होता. काय म्हणतोय मी, काल दिवसभर अमित शहाच्या मागे, गृहमंत्र्यांच्या मागे शेपटी हलवत फिरायला वेळ होता, पण आज महत्वाच्या क्षणी ते दरेगावात जाऊन काय करतात मला माहीत नाही. कदाचित मुख्यमंत्र्यांना माहीत असेल, तर राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यांच्याकडे इंटेलिजन्स आहे, ते सांगू शकतात.